इस तरह से देखो तुम सादगी बिखर जाए, आज मेरी आंखों
हा व्हिडिओ टाकू की नाही असं होत होतं मला, कारण 4-5 दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता. पण एवढ्या मेहनतीने व्हिडिओ घेतो आपण आणि तो जर टाकला नाही की मग बरोबर वाटत नाही, म्हणून म्हटलं विचार केला की टाकूनच देऊया. काचाच्या भरणीत पाण्यामध्ये मी हे मनी प्लांटचं झाड गॅस ओट्यावरती ठेवत असते, त्यावरसुद्धा खूप धूळ साचली होती, तर भरणीला क्लीन करून घेतलं आणि सोबतच हे मनी प्लांटचं झाडसुद्धा स्वच्छ धुवून घेतलं आणि अशा प्रकारे भरणीत परत भरून घेतलं. झाडाच्या आजूबाजूच्या भागामध्ये जाडसुद्धा झाली होती, तर तिथेसुद्धा झाडू मारून घेतला आणि साफ करून घेतलं. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच आमच्या दोघींचा डान्स तर बघितलाच तुम्ही. मी अधूनमधून कंटाळा आला की असे गाणे लावून काहीतरी ॲक्टिव्हिटी करत असते, म्हणजे आणखी फ्रेश झाल्यासारखं होते आणि आळस निघून जातो आणि आणखी एनर्जी आल्यासारखं होते आपल्यामध्ये. डान्स करून करून आम्ही एवढं थकलो होतो की चला म्हटलं काहीतरी पेटपूजा करूया, म्हणून मोसंबी होती तर ती चिरून खायला घेतली. तसंही मला एका वेळेस एकदम जेवण जात नाही, तर मी थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घेत घेत काही ना काही खात असते. आणि आज मला पोचासुद्धा मारून घ्यायचा होता आणि हा फ्रीज खालचा जो एरिया आहे तो नेहमी नेहमी साफ करण्यात येत नाही, तो सुद्धा आज मला क्लीन करून घ्यायचा होता. आणि इथे मनूचा अभ्यास चाललेला होता. मी निवांत तिचा अभ्यास घेत होती, कारण आज आम्हाला जेवायला बाहेर जायचं होतं.
ते पाय ना, नाचतिंग कशी करताय मम्मी, नाचतिंग कशी करते पाय.
अंशू,
माझा
तुझा घेऊ का?
बाबा.
हा, कशाला आले तुम्ही इथे?
जेवण करायला.
अच्छा, काय?
या पापड खायला.
ठीक आहे, मी
अरे थांब थांब, हलू नको.
ए दादा, पोळी आणखी साधीवाली. बरं आणताय ना भैया तो.
नाही आहे दोन.
मी पांग.
या मग जेवायला आज मस्त पनीरची भाजी आणि शेव टमाटर,
शेव टमाटर.
घ्या.
कांदा आणि लिंबू सोबत. आज बघा किती छान छान आणि छोटी छोटी फुलं उगवली होती माझ्याकडे. आज रथसप्तमी होती, तर पटापट मला आवरूनसुद्धा घ्यायचं होतं. तर ही छान छान आणि मस्त अशी रंगीबिरंगी फुलं दिसली, तर विचार केला की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, म्हणून तुम्हालासुद्धा दाखवलं.
रथसप्तमीला थोडीशी पूजा करायची असते, ती तर मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. त्यासाठी मी सकाळी सकाळी अशा प्रकारे समोर पाणी टाकून घेतलं होतं. छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली जेणेकरून वातावरण असं प्रसन्न वाटेल म्हणून. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि पूजा करायला बराच वेळ लागला होता. सो मी असं आधी काहीसं खाऊन घेतलं थोडंसं आणि त्या दिवशी मला उठायला सकाळी बराच वेळ झाला होता. सो मला पटापट आवरून घ्यायचं होतं. अशा प्रकारे ताट तयार करून आणलं मी आरतीचं बाहेर तुळशीजवळच पूजा करायची होती आणि एक गौरी पेटवायची असते. अशा प्रकारे खेड्यात कसं चूल वगैरे असते तर इझिली गौरी वगैरे जाळू शकतो आपण, पण इथे कसं आपल्याला गॅसवरच जाळायची असते. त्यामुळे मग मी गॅसवर थोडा वेळ जाळली तिला आणि नंतर बाहेर नेऊन अशा प्रकारे पेटवली. या सीझनमध्ये शेतात जेही नवीन धान्य निघते, जसं की हरभरा झालं, गहू, गाजर आणि बोरं, या सर्वांचीच पूजा करायची असते सोबतच. पण ते सर्व माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, तर मी बोरं आणि गाजर होते त्याचीच पूजा करून घेतली होती. तर कसाबसा मग मी असा गौरी पेटवली. त्यानंतर असं छोटंसं माझ्याकडे मातीचं मडकं होतं, त्याची पूजा करून घेतली. त्यात दूध टाकायचं असते, तर दूध टाकून घेतलं आणि दुधाला थोडा वेळ गरम होऊ दिलं. त्यानंतर हे जे पोहे होते ते पोहे धुवून घेतले आणि त्या दुधात पोहे मला शिजवून घ्यायचे होते. आणि म्हणू अशी मधामधात येत होती, म्हणूसुद्धा होती माझ्यासोबत पूजा करायला. पोहे धुतल्यानंतर मला ते दुधात टाकून शिजवून घ्यायचे होते. त्यात थोडीशी हळद आणि साखरसुद्धा टाकायची होती. कोणता सण किंवा पूजा वगैरे म्हटलं की आदल्या दिवशीपासूनच आपल्या डोक्यात असतं की उद्या मला लवकर उठायचं आहे, मला करायचं आहे, असं प्रत्येकाचंच होत असेल. तुम्हीसुद्धा रिलेट कराल माझ्या या गोष्टीशी. त्यानंतर दुधाने अशा प्रकारे चंद्रसूर्यसुद्धा काढून घ्यायचे असतात आणि त्याची पूजा करायची असते. मी घरातच आतमध्ये पूजा करून घेतली. त्यानंतर अशा प्रकारे ते ताट तुळशीजवळ आणून ठेवलं आणि तिथेसुद्धा दिवा वगैरे लावून पूजा केली. आणि दुधामध्ये हळद टाकायची राहिली होती, ती टाकून घेतली. आणि असं म्हणतात की हे जे दूध आपण शिजवत आहे ते उतू गेलं पाहिजे, म्हणजेच बाहेर काहीसं सांडलं पाहिजे. अशा प्रकारे जे माझं थोडंसं सांडलं होतं. तर पूजा तर झाली होती, पण माझा स्वयंपाक व्हायचा होता. तर मग फटाफट स्वयंपाक करायला घेतला होता. आज वाटाण्याची भाजी बनवायची होती, तर वाटाणे आधी मी उकडून घेणार होते. त्यानंतर भाजीसाठी कांदा, खोबरं आणि लसूणची पेस्ट बनवून घ्यायची होती. त्यासाठीच इथे कांदा कापून घेतला होता आणि थोडंसं खोबरं भाजून घेतलं होतं. त्यानंतर मी त्याची पेस्ट बनवून घेतली आणि तीच ॲट अ टाईम अशी भाजी आणि वसुले भात तयार करून घेतला.
तर अशा प्रकारे मी सोले भात, वाटाण्याची भाजी, शिरा आणि पोळी बनवली आणि देवाला मस्त असा नैवेद्य दाखवला. तर अशी होती मग माझी रथसप्तमीची पूजा. नंतर जो मी प्रसाद शिजवून घेतला होता तो देवालासुद्धा ठेवला आणि बाकी सर्वांनासुद्धा खायला दिला. तर माझी पूजा कशी वाटली ते नक्की मला कळवा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.
बाय.